Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महादेवी हत्तीनी संदर्भात मंत्रालयातून मोठी अपडेट समोर येत आहे. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज एक महत्वाची बैठक झाली. त्यात सकारात्मक निर्णय झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. कोल्हापूरकरांना लवकरच आनंद वार्ता मिळण्याची शक्यता आहे. गेल्या 15 दिवसापासून कोल्हापुरातून महादेवी हत्तीन पुन्हा माघारी आणण्यासाठी मोठा लढा सुरू आहे. इतकेच या हत्तीनीच्या प्रेमापोटी कोल्हापूरकरांनी जिओ पेट्रोल डिझेल नाही तर जिओच्या टेलिकॉम सेवेवर सुद्धा बहिष्कार घातला आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून वातावरण तापलं आहे. पुण्यातील खराडी भागात सुरू असलेल्या रेव्ह पार्टीवर पुणे पोलिसांनी छापेमारी करत चक्क ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक केली. या पार्टीतील काही व्हिडिओ देखील व्हायरल झाली. धक्कादायक म्हणजे या पार्टीत पुरुषांसोबतच काही महिला देखील उपस्थित होत्या. पुणे पोलिसांनी कोर्टात प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये आक्षेपार्ह चॅट आणि व्हिडिओ सापडल्याचे सांगण्यात आले. मुलींचा व्हिडिओ पाठवत असा माल हवा असल्याचे प्रांजल खेवलकरांनी दुसऱ्या आरोपीला म्हटले आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वच पक्षांकडून जोरदार तयारी केली जात आहे. यामुळे सध्या विरोधी पक्षांकडून सत्ताधारी पक्षात इनकमिंग आउटगोईंग सुरू आहे. तर दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र आल्याने राजकारणाला एक वेगळं वळण मिळालं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल 20 वर्षांनी एकत्र आल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन घडामोडी सुरू आहेत. त्यातच आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आगामी निवडणुका एकत्र लढणार का असा प्रश्नही सातत्याने केला आहे. आता यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक सूचक विधान केलं आहे. महादेवी हत्तीनीसाठी कोल्हापूरकर रस्त्यावर उतरले आहेत. माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला गुजरातमधील वनतारा प्रकल्पात नेण्यात आलंय. मात्र त्यानंतर तिला परत आणण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. कोल्हापूर जवळच्या नांदणी मठात गेल्या 30 वर्षापेक्षा अधिक काळ राहणारी महादेवी हत्तीन राहिली आहे. आता महादेवी हत्तीन परत आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आज मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत याबाबत बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला कोल्हापूर भागातील लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत.
मुंबईत विविध ठिकाणी असलेले कबूतरखाने बंद करण्याच्या मुद्द्यावरून सध्या चांगलाच वाद पेटला आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबई महानगरपालिकेतर्फे कारवाई करण्यात कबूतरखाने बंद करण्यात येत आहे. मात्र यामुळे प्राणीप्रेमी आणि जैन समाजाचे नागरिक चांगलेच संतापले असून ही कारवाई बंद करण्याची मागणी केली जात आहे. हा मुद्दा तापलेला असतानाच आता मीरा रोडमध्ये कबुतरांवरून पुन्हा रणकंदन झाला आहे. कबुतरांना दाणे टाकण्यास मनाई केल्याने नागरिकांवर हल्ला करण्यात आल्याची भयानक घटना समोर आली आहे. त्यामुळे प्रचंड खळबळ माजली आहे. वृद्ध नागरिक व त्यांच्या मुलीला बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांकडून 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुल गांधी यांनी बोलावलेल्या UPA बैठकीमुळे भयभीत झालेले नरेंद्र मोदी यांनी NDAची बैठक बोलावली. संजय राऊत यांनी टीका करत खोचक टोला लावला. POK बद्दल मोदींच्या वचनांची देखील त्यांनी आठवण करून दिली. लाहोर, कराची, बलुचिस्तान वगैरे वगैरे आणि आता POK घेणार असं आपल्या पंतप्रधानांनी सांगितलं होतं. जर त्यांनी POK घेतला असता तर आम्हीच पंतप्रधान मोदींचा सत्कार केला असता असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी चिमटा काढला. माध्यमांशी बोलताना विविध विषयांवर प्रतिक्रिया देतानाच राऊत यांनी मोदींवर टीका केली. दादर पश्चिमेकडील प्रसिद्ध कबूतरखान्यांच्या मुद्द्यावरून सुरू असलेला वाद आता तापत चालल्याचे दिसत आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर तो कबूतरखाना बंद करण्यात आला असून त्यानंतर तिथे लावण्यात आलेल्या ताडपत्रीवर अजूनही मोठ्या प्रमाणात कबूतर येऊन बसत आहेत. मात्र आता तीच कबूतर हटवण्यासाठी आता कर्मचाऱ्यांना कामाला लावण्यात आलं आहे. त्यामुळे आज सकाळपासून ते कर्मचारी हातात काट्या फडकी घेऊन कबूतर पळवण्याचं काम करत आहेत. तसेच कबुतरांना खाद्य दिल्यास कारवाईचा इशारा मनपाने दिला असून तसे बॅनरही त्या कबूतरखान्याजवळ लावण्यात आला आहे. आता कबुतरांना कळणार आहे का काय चाललंय? शनिवारी नागपुरातील दीक्षाभूमी स्मारक समितीद्वारे चालवल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या हरित महोत्सवी समारंभात उपस्थित असलेले देशाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांनी आपल्या भाषणात महाविद्यालयाशी संबंधित काही जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि सर्वांना जाणीव करून दिली, ज्यामध्ये भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई म्हणाले की समितीच्या अधिकाऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या स्थापनेबाबत अनेक अडचणी आल्या. महाविद्यालयाची सुरुवात 4 खोल्यांपासून झाली.
एक काळ असा होता जेव्हा महाविद्यालयातील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी पैसे नव्हते. त्यानंतर दादासाहेब गवई, दादासाहेब कुंभारे आणि इतर अधिकाऱ्यांनी उद्योगपती मनोहरभाई पटेल यांना त्यांच्या समस्या सांगितल्या आणि मदत मागितली असता संकटांच्या काळात माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल यांचे वडील आणि त्या काळातील उद्योगपती तथा शिक्षक महर्षी मनोहरभाई पाटील यांनी दोघांनीही गोंदिया येथे स्वघरी जेवणासाठी बोलवले आणि मदत केल्याचे सांगितले आणि जुन्या आठवणींना उजाळा देत सर्वांना जाणीव करून दिली. सदर हरिक महोत्सवी उत्सव कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, मुंबई उच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश चंद्रशेखर, समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई, डॉक्टर कमलताई गवाई इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
मला की एकदा त्यांच्याजवळ स्टाफला पगार देण्याकरता पैसे नव्हते. आर्थिक परिस्थिती समितीची एवढी गंभीर होती. दादासाहेब गवई आणि दादासाहेब कुंभारे या दोघांची मनोहरभाई पटेल आपले जे मंत्री आहेत, मंत्री होते प्रफुल्लभाई पटेल यांचे वडील, त्यांचे अतिशय जवळचे संबंध होते. आणि त्यांनी मग मनोहरभाईंना फोन केला की आमच्याजवळ पैसे नाही आहेत पगार द्यायला. मनोहरभाई म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला पैसे देतो, पण एक अट आहे की तुम्ही दोघेही जण गोंदियाला या, माझ्याकडे जेवण करा आणि पैसे घेऊन जा. आणि अशा परिस्थितीतून हे कॉलेज उभं राहिलं आणि आज आपण बघतो आहे की शून्यामधून आज एक मोठी इन्स्टिट्यूट निर्माण झालेली आहे.
लोकसभेत महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं तर महायुतीला मोठा धक्का बसला होता. यानंतर विधानसभा निवडणुकीत मात्र महायुतीने महाविकास आघाडीला मोठा हादरा दिला होता. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला अनेक बडे नेते महायुतीतील घटक पक्षात सहभागी होत होते. मात्र परभणीत महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का दिलाय. परभणीतील शरद पवार गटाचे नेते आणि माजी आमदार बाबाजानी दुर्राणी काँग्रेसच्या वाटेवर आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शेकापच्या मेळाव्यातून भाषण करताना पनवेलमधील डान्स बारचा उल्लेख केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड जिल्ह्यात पनवेलमध्ये सर्वाधिक डान्स बार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर पनवेलमधील मनसे कार्यकर्त्यांनी येथील नाईट राईट डान्स बारची मध्यरात्री तोडफोड केली होती. या तोडफोडी प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली होती. मात्र आता आरोपींना न्यायालयीन जामीन मंजूर केल्यानंतर त्याची तुरुंगातून सुटका होत आहे. दरम्यान राज ठाकरे यांची महायुती संदर्भात गेल्या काही महिन्यातील बदलली भूमिका देखील राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनली आहे. कारण डाव्या विचारांच्या शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाला मनसे प्रमुख राज ठाकरे प्रमुख पाहुणे होते. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.